ड्रायव्हर वारी फिरायला जायचा फिरवून देत नाही, बांधल्यावर बांधल्यावर फिरवते.
काही मंडपात जेवाय नेऊ का?
लाईव्ह आहे, चालू आहे काय?
गाडी बसून
अय, अय.
पायात गुंडाळेल मग सोड.
डावा असेल पाहिजे.
सोड गाडी आली असणार.
हरण्या सोड सोड सोड.
हो हो अरे हो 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 गप.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर इथून मागे आपण जे व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवरती सोडत आलो ते म्हणजे बैलगाडी शर्यतीबद्दल असतील किंवा जे जे आपले नंदी असतील त्या बैलांबद्दल मित्रांनो आपण व्हिडिओ टाकत आपल्या चॅनलवरती आलेलो. पण इथून पुढे मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती vlog देखील चालू करणार आहोत. तर मित्रांनो, कसले vlog हे देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, आपल्या घरात देखील दोन मित्रांनो बैल व खोंडा आहेत मित्रांनो. एक जे खोंडा आहे ते म्हणजे दुसरा आहे मित्रांनो, आणि एक जे आत आहे ते आदत आहे अजून. तर मित्रांनो, दोन्ही खोंडांची नावे बी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहोत. तर मित्रांनो, इथून पुढे आपल्या चॅनलवरती येणारे vlog तुम्हाला पाहायला आवडतील का आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलचं नाव देखील चेंज करणार आहोत. तर तुम्हाला जे नाव सुचत आहे ते मित्रांनो आपल्या चॅनल कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपल्याला जे नाव चांगलं वाटेल ते आपण आपल्या चॅनेलला नाव देऊ. आणि इथून पुढे मित्रांनो असेच vlog आपल्या चॅनलवरती मोठमोठे येत राहतील. म्हणजे आपण जे पण दिवसभर करत असतो मित्रांनो ते जे vlog आपल्या चॅनलवरती येत राहतील. आपल्या जी घरात दोन मित्रांनो नंदी आहेत त्यांचं देखील मित्रांनो आपण दिवसभर जे जे आपण त्यांच्यासाठी करतो, आपण त्यांना चालवाय नेत असेल मित्रांनो किंवा त्यांचा खाद्य असेल, खुराक असेल, हे सर्व मित्रांनो आपण व्हिडिओमध्ये या दाखवणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशी व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चला मित्रांनो, आता इथून पुढे आपण पाहूया जे जे आपण या व्हिडिओमध्ये केलं ते. मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी आत्ता रानात आलेलो. वैरण देखील मित्रांनो मी आत्ता काढलेली आहे आणि आपली विहीरसुद्धा मित्रांनो इथे मागे आहे. ती मित्रांनो विहीर तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो चला पाहूया. तर मित्रांनो बघू शकता, ही वैरण देखील आत्ता आपण काढलेली आहे. जे मित्रांनो आपली जनावरं आहेत त्यांच्यासाठी ही वैरण काढलेली आहे. आणि मित्रांनो आपली हिर बघू शकता, सुंदर अशी मित्रांनो हिर आहे. खूप पाणी आलेलं आहे पावसामुळे, आत्ता उलटण्यासाठी थोडंच राहिलं आहे. मासे देखील मित्रांनो आपल्या हिरीत आहेत. पावसाचं पाणी जरा हिरवं असल्यामुळे ते आपल्याला दिसणार नाहीत. बघू शकता हिर. मित्रांनो केळीची झाडे देखील आहेत, केळीसुद्धा लागायला लागलेली आहेत, बघू शकता. हे मित्रांनो आंब्याचं झाड. तर मित्रांनो हे जे शेत आहे हे आपलं आहे पूर्ण शेत इकडं.
तर मित्रांनो, आता आपण घरी जात आहोत. घरी गेल्यानंतर मित्रांनो, तर मित्रांनो, मी आत्ता शेडत आलेलो आहे आणि मित्रांनो, जे आपलं शेड आहे ते आपल्या घराच्या पाठीमागंच आहे. तुम्हाला घर आणि आपलं शेड दाखवतो बघा. तर मित्रांनो, हे जे आहे ते आपलं घर आहे. बघू शकता, मी आत्ताच आलेलो आहे आणि हे आपलं शेड घराच्या पाठीमागेच. तर तुम्हाला आपला मित्रांनो, जे मी सांगितलेलं आपले दोन घरात नंदी आहेत, तो म्हणजे एक हा हरण्या बघू शकता मित्रांनो. हा मित्रांनो आत्ता 8वा महिना चालू आहे याला. ह्या गाईचा मित्रांनो हा खोंड आहे. वासरू जे आहे ते मित्रांनो ह्या गाईचा आहे. आणि हे आहे तो आपला म्हणजे राजा मित्रांनो, हा दुसरा झालेला आहे आत्ताच. हा मोठा आहे बघा मित्रांनो, खूप छान असा पळतो मित्रांनो हा आपला राजा. हा देखील मित्रांनो ह्याच गाईचा आहे. ही जी दोन्ही आपली मित्रांनो नंदी आहेत ती आपल्या घरचेच आहेत, त्याच्यामुळे आपण अजूनही या दोन्ही नंदींना ठेवलेलं आहे. आणि हे आपले दोन मसरं मित्रांनो बघू शकता. तर मित्रांनो, वैरण मी आत्ता ठेवून घेतो. तर मित्रांनो, दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि मी आत्ता शेडत आलो आहे आमच्या. तर मित्रांनो, आता वैरण टाकून घ्यायचा टाईम झालेला आहे. तर मित्रांनो, वैरण बिरण टाकून घेतो, मसरांचं सर्व जनावरांचं आवरून घेतो.
तर मित्रांनो बघू शकता सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे, पाणी सर्वांना दाखवलेलं आहे मित्रांनो. आता आपण वैरण टाकून घेऊया. बघूया आता वैरणमध्ये मित्रांनो बघू शकता मक्या नाही आपल्याकडे, वाचा सुद्धा आहे, हत्ती सुद्धा आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, राजाला सोयाबीनचा डाळ टाकून घेतलेला आहे आपण. गाईला सुद्धा आपण सोयाबीनचा डाळ टाकलेला आहे. हरण्याला पालासुद्धा आणि सोयाबीनचा डाळसुद्धा मित्रांनो टाकलेला आहेत. आणि या दोन्ही रडकांना आपण पाला टाकून घेतलेला आहे. याचं कारण मित्रांनो, राजा आपली गाय असेल, हरण्या असेल, राजा असेल, हे पाला मित्रांनो सहजा खात नाही, निम्मा तसाच ठेवतात. त्यामुळे त्यांना आपण सोयाबीनचा डाळ टाकलेला आहेत. तर मित्रांनो, हे आता त्यांना खाऊन घेऊन दे. 4 वाजता आपण हरण्याला मित्रांनो चालवण्यासाठी न्यायचं आहे. बघू शकता, हरण्या खाऊन विश्रांती घेईल, त्यानंतर आपण त्याला चालवायला न्यायचं आहे. तर मित्रांनो, 4 वाजता आपण नक्कीच भेटू. चला ड्रायव्हर, रविवारी फिरायला जायचं आहे.
गाडी फिरली पाहिजे. गाडी असेल माझ्या ऐक ना.
फिरवून देत नाही, बांधल्यावर बांधल्यावर फिरवते.
काढ जरा.
काय येसन परत कशी घालायची, परत सारखे ही घालून घालून त्रास होईल.
काय नाही करत. काय होत सोडू काय?
झालं की आता मग करू काय वर घेऊ काय का?
नको आत्ता, घसरेल वाल्ला रस्ता.
गाडी घसरतंय
<laughs>
गाठी आणि सोडलं नाही. ए निलिया, हातच केलं पाहिजे सारखं.
इधर इधर व्हिडिओ
गाडीवर.
तुझी सवय नको ताई, थांबा.
काय झम करायची, मी चालवणार.
येतंय ते.
निल्याला पुढे जाय कोंडाचे मालक जावं निल्याला पोरा कोण पुढे जाय ना.
नेल्यासारखा थाप टाकला. नेले आण मागे.
सोड्या का देव त्याला.
सोडून दे.
नाही सोडू नका, झालं का इकडं
गावते इथं
इकडे काय जातंय?
मागं येताना लगेच येत या. होय
हो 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 हो.
लगेच ब्रेक लावतो.
घसरल याच्यावर घाण लावलेला घसरणार रस्त्यावर घसर नको आता, काहीच नाही. हात घालून निवांत त्याला उड्या मारू. चला लांब टाक.
इकडं न्या की इकडे.
आण मागे एखादी उडी मारतो येडा.
इकडे जाय निल्या.
हो हो.
निल्याला का खातोस का? इकडे रे गाडी. कोंडावर ना बाग तिकडे तिकडे इकडे आणायचं.
काही मंडपात जेवाय नेऊ का?
इकडं गाडी बसून
लाईव्ह आहे, चालू आहे काय?
युट्यूबला.
संजय बा.
अय अय,
बांध.
युट्यूबला कुठं आहे?
नाही सोडायचं आहे अजून.
व्हिडिओ करायचं त्याला का तुला काय नाही जेवाय.
इकडा नाही, मी तिकडे घेऊन येतो.
पळ वेळ त्याच्या संग पळत मारू बिरू नको सांगत्या, निवांत जाऊ दे, मारू नको, बॅगाला नको. सांगत्या संघाने गेलाय म्हणजे काहीतरी मस्ती करणार.
करणार.
याला उद्या भांड कुठेतरी जायचं, पडा बिडायचं, घसरायचं.
माझ्याला आधी पळाय रेटच नाही.
एकदम असा हा घाला ना, नुसतं युवान ते थांबलं पाहिजे, नाहीतर पडेल.
ये ये सोडू काय म्हणतो?
सोड.
ये ये म्हण सोड म्हणते.
ए डाव अडकल पायात,
गळ्यात गुंडाळेल मग सोड.
त्याचा नाद नको.
डाव अडकल पायात.
सोड हरण्या, सोड सोड सोड.
गाडी आली असणार. हो हो.
हो हो हो.
अरे हो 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 गप.
मित्रांनो, हा आपल्या चॅनलवरील पहिलाच vlog होता. तर कसा वाटला तुम्हाला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि इथून पुढे डेली vlog आपल्या चॅनलवरती येत राहतील. आणि कोणकोणत्या प्रकारचे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आज आपण जे जे दिवसभर आपण मित्रांनो केलं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. हरण्याला आपण मित्रांनो चालवण्यासाठी पाय मोकळं करण्यासाठी सोडलेलं हे देखील तुम्हाला आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं. असंच मित्रांनो इथून पुढे आपण ब्लॉग करणार आहे. आता मित्रांनो पुढला ब्लॉग आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. आणि कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, मी तुम्हाला सकाळी मागाशी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपल्या चॅनलचं नाव आपण चेंज करणार आहोत. तुम्हाला जे नाव चांगलं वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच शेअर करा. ते आपल्याला जे चांगलं नाव वाटेल ते आपण आपल्या चॅनलला नक्कीच देऊ. आणि अशीच नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.